नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही सातारकर किचनमध्ये. आज आपण बनवूया चिकन तंदुरी. हे पहा, अगदी हॉटेलसारखं किंवा ढाब्यावर तुम्ही खाता किंवा गाडीवर खाता, अगदी तशा पद्धतीने त्यासारखं आज आपण चिकन तंदूर केलेलं आहे. वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी तंदूरचे पीस आणलेले आहेत. हे पहा, 4 पीस आणलेले आहेत आणि या 4 पीसचा आपण आज चिकन तंदूर बनवणार आहोत. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी आणि आता याच्यासाठी लागणारे मसाले पाहूया. 1 वाटी दही घेतलेलं आहे मी आणि दही असं गाळणीच्या साह्याने गाळून पूर्ण त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. 10 मिनिटासाठी दही आपल्याला गाळणीमध्ये ठेवायचं आणि त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. इथं मसाले घेतलेले आहेत मी, आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट केली. एक चवीनुसार मीठ घेतलं, धणे जिरे पावडर घेतली, लाल मिरची पावडर घेतली, थोडासा चाट मसाला घेतला, कलरची मिरची पावडर घेतली आणि थोडी हळद घेतली. घरच्या मसाल्यामध्ये हे आपण चिकन तंदूर आज बनवत आहोत. सोप्यात सोपी पद्धत आहे, अगदी कोणीही सहज करू शकेल असं आपण बनवणार आहोत. आता हे जे मसाले आहेत हे आपण या चिकनच्या पीसेसला लावून घ्यायचे आहेत. दही आपण जे पाणी काढून घेतलं, चांगलं घट्ट असं दही झालेलं आहे हे. आणि लक्षात ठेवा, चिकन तंदूर जेव्हा आपण बनवतो तेव्हा तंदूरसाठी घट्ट दह्याची गरज असते. आता हे मसाले लावून घेऊया आपण. धणे जिरे पावडर अर्धा चमचा, चाट मसाला थोडासा घेतलेला आहे मी, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, चिकन मसाला अर्धा चमचा, कलरची मिरची पावडर अर्धा चमचा घेतली आपण. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, आलं लसूण कोथिंबीर पुदिन्याची पेस्ट घेतली आणि हे सगळे मसाले छान असे आपल्याला आता या चिकनला लावून घ्यायचे आहेत. 2 चमचे छोटे 2 चमचे हळदही घेतलेले आहे मी. या ठिकाणी जर तुम्हाला क्रिस्पी चिकन हवं असेल, थोडासा क्रिस्पीनेस हवा असेल तंदूर चिकनला, तर तुम्ही कॉर्नफ्लोअर 1 चमचाभर किंवा मैदा किंवा तांदळाचं पीठ 1 चमचाभर घेऊ शकता याच्यामध्ये. पण जेव्हा आपलं दही असं घट्ट असतं, अगदी पाणी आपण दह्यातलं काढून घेतो, तेव्हा हे चिकन छान होतं, त्याला बाकीच्या पिठांची काही गरज पडत नाही. पूर्ण हे मसाले आपण चिकनच्या प्रत्येक पीसला असे व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी व्यवस्थित असे लावून घ्यायचे. असे चिकनच्या पीसला व्यवस्थित आपण हे मसाले सगळे लावून घ्यायचे आहेत. जिथं आपण कट मारलेले आहेत ह्या पीसला, त्या कटमध्ये हा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. दाखवते मी तुम्हाला. आणि ज्यावेळेस हा मसाला आपण अगदी छान असा चिकनच्या पीसेसला लावून घेतो, अप्रतिम चवीचं हे चिकन होतं. आता या ठिकाणी जर तंदूर मसाला तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्यामध्ये तंदूर मसाल्याचाही वापर करू शकता. पण मी तंदूर मसाले किंवा बाकीचे कोणतेही कलरचा वगैरे वापर न करता अगदी घरच्या मसाल्यामध्ये हे चिकन तंदूर बनवलं आहे. 1 तासासाठी हे तंदूर मी झाकून ठेवलं होतं. आता आपण झाकण काढूया आणि 2 चमचे त्याच्यावरती तेल घेऊया.
हे पहा, एक 5 मिनिटासाठी पुन्हा तेल घालून आपण झाकण ठेवूया. आता हे जे तंदूर आहे हे आपल्याला एअर फ्रायरमध्ये करायचं आहे. तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये करा किंवा एअर फ्रायर असेल तर एअर फ्रायमध्ये तुम्ही हे करू शकता. हे पहा, छान असं सिल्वर फॉईल टाकायची, सिल्वर फॉईलला बटर लावायचं आणि हे पीसेस असे ठेवून घ्यायचेत आपल्याला. आणि अगदी याच्या हेही आपल्या घरी नसेल, एअर फ्रायरही नसेल किंवा ओव्हनही नसेल तर आपण गॅसवरती हे चिकन छान असं भाजून घेऊ शकतो. थोडंसं आता बटर मी मेल्ट करून घेतलेलं आहे आणि एक चमचाभर बटर मी चिकनच्या पीसेसवर सोडत आहे. जे लोक डाएट करतात, डाएट करणारे लोकांसाठी हा छान असा पर्याय आहे. कमीत कमी मसाले आणि कमीत कमी तेलाचा वापर करून हे चिकन तंदूर आपण बनवू शकतो. हे पहा, एअर फ्रायरमध्ये आपल्याला 180 डिग्रीला 20 मिनिटासाठी हे चिकन तंदूर लावून घ्यायचं आहे. हे पहा, 20 मिनिट लावलेले आहेत मी आणि हे तंदूर लावायच्या आधी एक 5 मिनिट प्री हीट करून घेतला एअर फ्रायर मी आणि 5 मिनिट प्री हीट केल्यानंतर 180 डिग्रीला 20 मिनिटासाठी हे चिकन तंदूर आपण लावून घेतोय. हे पहा, या ठिकाणी कोणतीही जाहिरात वगैरे करत नाहीये मी, पण माझ्याकडे एअर फ्रायर आहे आणि त्याचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवत आहे. छान असे हे पीसेस 20 मिनिटात झालेले आहेत का आपण पाहूया. काटा चमच्याच्या साह्याने वरच्या साईडने हे पीसेस छान शिजलेले दिसत आहेत आपल्याला. हे पहा, लेग पीस तर आपले शिजलेले आहेत व्यवस्थित. आता हे जे दोन मोठे पीस आहेत तेच झालेले आहेत का आपण पाहूया. वरच्या साईडने तर पीस छान शिजलाय, आतल्या बाजूने झालेला नाही आहे हा पीस. तर हे पहा, हे दोन्ही पीस मी पलटी केले आणि पुन्हा एकदा एक 180 डिग्रीला 10 मिनिटासाठी आपण हे लावून घेतलेलं आहे. दाखवते मी तुम्हाला पुन्हा एकदा. पहिले आपण 20 मिनिट करून घेतले आणि पुन्हा आपण 10 मिनिटासाठी एअर फ्रायर लावला आणि 10 मिनिटासाठी हे पुन्हा एकदा चिकन तंदूर आपण छान असं भाजून घेतलं. आता ज्यांच्याकडे ओव्हन किंवा एअर फ्रायर नाही त्यांनी गॅसवरती कसं भाजायचं ते मी सांगते. 3 ते 4 कोळसे गॅसवरती ठेवायचे. कोळसे छान फुलले की त्याच्यावरती आपली फुलक्याची जाळी असते ती जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे पीसेस भाजून घ्यायचे तंदूरचे. या ठिकाणी तुम्हाला अख्खी चिकन वापरायची असेल तर तुम्ही अख्खी चिकनसुद्धा एअर फ्रायरला लावून तुम्ही अशा प्रकारे चिकन तंदूर करू शकता. वरून आपण मेल्ट केलेलं बटर लावूया आणि छान असे रसरशीत हे चिकन तंदूर खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही करून पहा. तुम्हाला एकदा जर तुम्ही असं चिकन तंदूर करून खाल्लं तर तुम्हाला गाडीवरचं किंवा हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती तुम्ही अजिबात चिकन पुन्हा खाणार नाही, घरीच करून खाल. इतके छान होतं हे आणि घरच्या मसाल्यांमध्ये झालं आहे. आपल्याला काहीही बाहेरचे मसाले वापरलेले नाही आहेत मी किंवा बाकी कोणताही एक्स्ट्रा खर्च न करता सोप्यात सोप्या पद्धतीने आपण हे चिकन तंदूर आज बनवलेलं आहे. हे पहा, जर तुम्हाला गॅसवरती तंदूर कसं भाजायचं ही रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला ती रेसिपीही दाखवेन. छान असं हे चिकन तंदूर तयार झालेलं आहे. अगदी मी म्हटलं त्याप्रमाणे डाएट करणाऱ्या लोकांसाठी तर हा छान असा पर्याय आहे. करून पहा तुम्ही. आणि आपल्यालाही कमीत कमी तेलामध्ये चिकनचा स्वाद घेता येतो. अर्ध्या लिंबाचा रस वरून पिळायचा आहे. छान अशी आपल्याला पुदिन्याची चटणी करायची आणि पुदिन्याच्या चटणीबरोबर या चिकन तंदूरचा स्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे चिकन तंदूर सोप्यात सोप्या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.